नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aboli या मालिकेच्या 29 मार्चच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र दिपशिखाने आपल्याला फसवलेलं आहे असं मात्र आता शिवांगीला Aboli सांगते. त्यानंतर मात्र आता ती तिचा जीव वाचवत तिथनं पळत असते आणि त्यानंतर मात्र ती दमते आणि आता अबोलीला फोनवर सांगू लागते की मी हे खून कोणाच्या सांगण्यावरनं केले आहे ते मला सांगायचं आहे. आणि तेवढ्यात मात्र मागून दिपशिखा येते आणि तिच्यावर चाकूने वार करते. त्यामुळे आता इथे शिवांगीचा खून होतो आणि त्यानंतर मात्र आता सगळेजण तिथे जमतात आणि पोलीस वगैरे येतात, Aboli पण येते. दिपशिखा मात्र पुन्हा एकदा युनिफॉर्ममध्ये तिथे येते. त्यानंतर Aboli आता बघते तर शिवांगीच्या हाताजवळ रक्ताने शिवा असं नाव लिहिलेलं असतं आणि त्यामुळे अबोलीला संशय येतो की ती मला फोनवर ज्या व्यक्तीचं नाव सांगत होते ते शिवाच असेल का आणि कोण आहे हा शिवा. आणि या गोष्टीमध्ये आता ती विचारात पडते आणि आता पुन्हा एकदा दिपशिखाने मात्र शिवांगीला म्हणजेच आपल्या सख्ख्या बहिणीला संपून पुन्हा एकदा आपला मार्ग सोपा केलेला असतो. Aboli मात्र आता तिच्यापर्यंत पोहोचणार का हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.